कळंब येथील शिवशक्ती कला व विज्ञान उच्च माध्यमिक विद्यालय येथे शैक्षणिक वर्षाचा इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दहावी नंतर पुढील शिक्षण म्हणजे अकरावी बारावी ज्युनियर कॉलेज हा विद्यार्थ्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट असतो आणि अकरावी प्रवेश घेऊन त्यांनी त्यांच्या जीवनातील यशस्वी होण्याचे पहिले पाऊल टाकले. त्यामुळे त्यांच्या कॉलेजचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येते. याच अनुषंगाने येथील बारावीच्या विद्यार्थ्यांतर्फे हा स्वागत समारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पर्यवेक्षक नंदकिशोर अक्कलवार हे होते. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक अभय जगताप, प्राध्यापक थोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती मातेच्या प्रतिपूजनाने करण्यात आली. तसेच यावेळी प्राध्यापकांचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. तसेच बारावीच्या विद्यार्थ्यांनी अकरावीच्या विद्यार्थ्यांचेही पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन स्वागत केले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून लाभलेले पर्यवेक्षक माननीय नंदकिशोर अक्कलवार यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे स्वागत केले व कॉलेज कॅम्पसबद्दल माहिती दिली. तसेच पुढील शिक्षणाकरिता करिअरमध्ये कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत त्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्राध्यापक अभय जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे संचालन बारावीच्या विद्यार्थिनींनी कुमारी राधिका साठे आणि चारुलता गाडवे हिने केले, तर प्राध्यापक राहुल तायडे यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला शिक्षक व कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.